जिंदाबाद. ॲडव्होकेट रेगे, BM रेगे, राष्ट्रीय अध्यक्ष, दगडखाण कामगार परिषद, महाराष्ट्र. आज खऱ्या अर्थाने 30 वर्षाच्या लढ्याचा पहिला यशाची पहिली पायरी, ऐतिहासिक पहिली पायरी दगडखाण कामगारांनी महाराष्ट्रामध्ये जिंकलेली आहे. खऱ्या अर्थाने घराचा, जमिनीचा जो लढा आमचा चालू होता, त्यामध्ये काल झालेल्या संयुक्तिक जिल्हाधिकारी आणि कमिशनर यांच्या संयुक्तिक बैठकीमध्ये जाग्याबरोबरीनं घर आणि त्या घरासाठी लागणारा 3 लाखाचा निधी देण्याची घोषणा काल जिल्हाधिकारी आणि कमिशनरांनी दोघांनी संयुक्तरित्या केलेली आहे. वाघोलीमध्ये असलेल्या प्रत्येक बेघरांना घर देणं आणि तेही अत्यंत चांगल्या आधुनिक पद्धतीचं घर देणं आणि तेही फास्ट आणि गतिमानतेनं देण्याचे आदेश जिल्हाधिकारी आणि आयुक्त साहेबांनी काल अधिकार दिलेले आहेत. त्यामुळे आमच्या ह्या 15 दिवस चालू असलेल्या बेमुदत अन्नत्याग सत्याग्रहाचा खूप मोठा विजय असल्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर करत आहे. आजच्या ह्या विजय मेळाव्यामध्ये या तिन्ही चारी वस्त्यातील कामगार अत्यंत उत्सुक आहेत, उत्साही आहेत आणि मोठ्याने आजचा विजय मेळावा साजरा करत असताना कुठेतरी सत्यमेव जयते, कुठेतरी सच्चाई, सत्याला विजय मिळतो आणि आज खऱ्या अर्थाने वाघोली ते दगडखाण कामगारांची दिवाळी आज या ठिकाणी साजरी होत आहे.